चीनच्या तियानजिन शहरात झालेल्या SCO परिषदेत पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानचं नाव न घेता दहशतवादावर वार केला आणि अमेरिकेलाही संरक्षणवादी, वर्चस्ववादी वृत्तीबद्दल फटकारलं. प्रश्न असा आहे की या भाषणाचा अर्थ फक्त शब्दात आहे का, की भारताचं नव्या जगातलं धोरण इथून झळकतंय? नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेऊयात की मोदींनी नेमकं काय म्हटलं आणि SCO म्हणजे काय आणि त्यात भारताची भूमिका काय, पाकिस्तान आणि अमेरिकेला अप्रत्यक्ष संदेश का आणि या सगळ्याचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर काय परिणाम होतो. शांघाय सहकार्य संघटना SCO म्हणजे स्थापना 2001 मध्ये आणि चीन, रशियाच्या पुढाकाराने. आज 10 सदस्य देश जे जगाच्या अर्ध्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतात. उद्दिष्ट काय? सुरक्षा, दहशतवादांविरुद्ध लढा आणि आर्थिक आणि राजकीय सहकार्य. भारत 2017 पासून कायम सदस्य आहे. म्हणजेच SCO हा फक्त प्रादेशिक गट नाही, तर भारत, चीन, पाकिस्तान आणि रशिया यासारख्या प्रतिस्पर्ध्यांनाही एकाच टेबलावर बसवणारा मंच आहे. मोदींच्या भाषणातील मुख्य मुद्दे काय आहेत? दहशतवाद हा मानवतेसाठी मोठं आव्हान आहे. दुहेरी निकष चालणार नाही. पहलगाम हल्ल्याचा उल्लेख, पाकिस्तानकडून दहशतवादाला पाठिंबा मिळतोय हे अप्रत्यक्षपणे अधोरेखित केलं. अमेरिकेवर टीका, संरक्षणवादी आणि वर्चस्ववादी वृत्ती जगासाठी धोकादायक आहे. म्हणजेच ट्रम्प आणि टॅरिफ आणि एकतर्फी धोरणांवर अप्रत्यक्ष फटकारा. भारताचा दृष्टिकोन काय आहे? 3 स्तंभांवर भर: सुरक्षा, कनेक्टिव्हिटी आणि संधी. भारताने दहशतवादाविरोधात माहिती ऑपरेशनचं नेतृत्व केलं, म्हणजेच दहशतवादाच्या वित्तपुरवठ्याविरोधात आवाज उठवला. पाकिस्तानला संदेश काय? नाव न घेताही स्पष्ट, आतंकवाद प्रायोजित करणारे देश आंतरराष्ट्रीय पटलावर उघडे पडतील. अमेरिकेला संदेश काय आहे? भारत सर्वांचा मित्र आहे, पण एकतर्फी दबाव. जगाला संदेश, भारत स्वतःला फक्त प्रादेशिक नाही तर जागतिक संतुलन घडवणारा खेळाडू म्हणून मांडतो. देशांतर्गत पातळीवर मोदींचं भाषण लोकांना दाखवतं की भारत कुणाचं नाव घेण्यास घाबरत नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत अमेरिका, चीन दोन्हींपासून स्वतंत्र भूमिका घेऊ शकतो हे अधोरेखित आहे. म्हणजेच SCO हे व्यासपीठ वापरून मोदींनी पाकिस्तानलाही एकटं पाडलं आणि अमेरिकेलाही सूचक संदेश दिला. तुमच्या मते मोदींचं हे भाषण फक्त परदेशातलं राजनैतिक वक्तव्य आहे का, की खरंच भारताची नवी परराष्ट्र धोरणाची दिशा इथून स्पष्ट झाली आहे? पाकिस्तानच्या दहशतवादात अमेरिकेचा वर्चस्ववाद आणि चीनसोबत तणावपूर्वक नातं या सगळ्या आगीतून भारताला स्वतःचं धोरण ठरवावं लागतंय. SCO परिषदेत मोदींचं भाषण हे केवळ शब्द नव्हते, तर भारताची भूमिका, दहशतवादाला ठाम विरोध आणि वर्चस्ववादाला नकार आणि स्वतंत्र परराष्ट्र धोरण जगासमोर स्पष्ट करणारा संदेश आहे की शेवटी मोठ्या शक्तीमध्ये उभं राहून स्वतःचं ठाम मत मांडणं हे भारताचा खरा ग्लोबल प्लेअर क्षण ठरतो.